अमोल मिटकरी हे अजित पवारांच्या बंगल्यावरील ऑपरेटर आहेत का कोण आहेत अमोल मिटकरी कारण ऑपरेटर कडेच फोनचं रेकॉर्ड असतं माझ्या बीड जिल्ह्यातील जनतेनं माझ्यावर खूप प्रेम केलंय माझ्या मनात जर काही पाप असेल तर मी घराच्या बाहेर पडताच जिल्ह्यातील जनता माझं तोंड चपलेनं फोडेल शरद पवार यांना सोडायचं म्हटल्यावर माझे वडील मला कानशिलात मारतील ऑपरेटरला उत्तर देणं हे खासदार म्हणून माझं काम नाहीये अशी संतप्त प्रतिक्रिया खासदार बजरंग सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे अमोल हे कोण आहेत दादाच्या बंगलेवर एखाद्या ऑपरेटर म्हणतोय नाही नाही मला माहित ना विचारलं पाहिजे अमल मिटकरी कोण आहेत अमल मिटकरी जर एखाद्या दादांच्या बंगलेवर कुणाचा फोन आला याचा रेकॉर्ड असू शकतं ऑपरेटर म्हणून मी म्हणलो की ऑपरेटर आहेत का मला माहित नाही कोण अमल मिटकरी तर अमल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही तुमची ट्विट करू शकतं त्याची दखल घ्यावला पात्र माणसाची दखल घ्यावी त्याच्यामुळे दखल घ्यायच्या विषयातला येत नाही त्याच्यामुळे हा विषय काय नाही त्यांनी आणखी काहीतरी ट्विट ही केलेलं बघितलं व्हिडिओ दाखवला माझ्या पीईनी मला का, का, पी का। की त्यांनी कुठंतरी म्हणलं की हे यांच्या संपर्कात आहे ती त्यांच्या संपर्कात आहे हे इकडे येणार अरे संपर्कात राहिले कुणाच्या कोण हे इकडे येणार ते आठ खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचे निवडून आले आणि एखादा खासदार माझ्यासारखा कुणाच्या संपर्कात गेला काय होईल त्याला पब्लिक तर मारेनच माझ्या घरात मला वडील मारतील माझी बायको मला नाश्त्याला द्यायची नाही एवढी परिस्थिती मी एवढंच नाही लॉ पॉइंटवर कुणाला येता येते ते कुणाच्या संपर्कात तर ज्यांचा एखादा खासदार आहे त्याला आमच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या संपर्कात येता येईल आणि ह्यांच्यावर काय बोलायचे किंवा काय नाही आदरणीय आमचे युवकाचे प्रदेशाध्यक्ष महिबूबाईंनी सगळे डिटेल सांगितले ते चांगलं बोलले त्याच्यामुळे आता मी काय त्याच्यावर बोलायची प्रतिक्रिया मी खासदार आहे मी कुणावर बोललं पाहिजे मी ठरवू मला कुणाला काय राजकारण करायचं ते करू दे विषय कुठं आहे की यांनी काय ट्विट केलं आणि त्याला काय उत्तर द्यायचं त्याला उत्तर काय द्यायचं कशामुळे द्यायचं उत्तर कशाला ह्या विषयाला विनाकारण बगल देणे विनाकारण कुठंतरी नेणे हा विषय वेगळा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाची जी, जी ताकद या महाराष्ट्रात ता आहे देशात आहे देशाने बघितली ते आदरणीय पवार साहेबाच्या विषयाच्या ताकदीत तुम्हाला पचवता येईल ना म्हणून कुठंतरी संभ्रम निर्माण करायचं का ओके धन्यवाद